नमस्कार, मी शीतल, Sheetal kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण चिकन रस्सा बनवणार आहोत आणि खूप छान चिकन रस्सा बनणार आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पहा. आता आपण चिकन रस्सा तयार करूया. आपण पाऊण किलो हे चिकन घेतलेलं आहे. हा लिंबाचा र-, एका लिंबाचा रस आहे, दही आहे, आलं लसूण कोथिंबीर यांची पेस्ट आहे आणि हे सर्व मसाले आहेत. तर ह्याला आपण प्रथमतः मॅरिनेशन करूया. त्याच्यासाठी हा मी लिंबाचा रस, एका लिंबाचा रस घालते. नंतर आलं लसूण यांची पेस्ट एक चमचा घालते. याला दही दोन चमचे घालते. आणि आता आपण हे मसाले घालूया. इथे बेडगी मसाला एक चमचा घालते, गरम मसाला एक चमचा, हा आमचा घरचा मसाला एक चमचा, हळद एक चमचा आणि धणे जिरा पावडर एक चमचा. चिकनला चांगले हे मसाले, सर्व मसाले हे चांगले लावून घ्यायचे, असं हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि हे आता चांगले असे मिक्स झाले आहेत. हे आता एका तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आपण आता चिकन ग्रेव्ही करणार आहोत आणि चिकन चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आणि या टोपामध्ये आपण ह्या चार पळ्या तेल घालून, तेल गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपण एक खडे मसाले घालूया. ही, अ, एक मसाला वेलची आहे, अर्धा इंच दालचिनी, दोन, अ, चक्रफुलाच्या पाकळ्या आहेत, एक, अ, साधा वेलदोडा आहे आणि हे दोन तेजपत्त्याची पानं आणि हे पाच मिरी आहेत. असं खडा मसाला चांगला गरम करून घ्यायचा तेलामध्ये, जास्त भाजायचा नसतो. आणि मसाला गरम झाल्यानंतर हा कांदा घालणार आहोत. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे आणि त्याच्यात आपण ही पुदिन्याची पानं घालणार आहोत.
आणि थोडंसं परतून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण हा एक चमचा लाल मसाला घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला आणि ही हळद घेतलेली आहे. हे सर्व आपण मसाले याच्यात घालून तेलात चांगले भाजून घेणार आहोत. चांगले तेलात परतून घ्यायचे मसाले. आणि याच्यातच आपण ही एक चमचा आला लसूण याची पेस्ट घालणार आहोत. आला लसूण कोथिंबीरची एक चमचा पेस्ट घातली आणि ही अर्धा चमचा आणि चांगली तेलात आपण आता ही परतून घेणार आहोत. मसाला चांगला भाजलेला आहे. आता आपण याच्यात हे चिकन एक तास मॅरिनेट झालेलं चिकन आपण याच्यात घालूया. आता आपण ह्याच्यात एक चमचा मीठ घालूया. मीठ घालून हे चांगलं चिकन परतून घेऊया. चिकन असं चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याच्यावर ताट ठेवून त्या ताटावर पाणी ठेवायचं आणि चिकन शिजवायचं. चिकनमध्ये पाणी घालायचं नाही, तर चिकन तसंच ठेवून चांगलं परतून घेऊन त्याच्यावर एक ताट ठेवलेलं आहे, याच्यात आपण आता हे पाणी घालूया आणि मंद आचेवर चिकन वीस मिनिटं पंचवीस मिनिटं शिजवून घेऊया. चिकन रस्स्यासाठी आपण वाटप करण्यासाठी हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. हे सुकं खोबरं थोडंसं आहे, हे तीळ दीड चमचा आहे, हे ओली कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो आणि हे चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे आपण इथे तवा गरम करत ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण कांदा आणि हे सर्व साहित्य आहे ते स भा भाजून घेणार आहोत. कांदा आपला थोडासा लालसर झाल्यानंतर त्याच्यात आपण हे सुके तीळ घातलेले आहे, हे कांद्यासोबतच आपण भाजून घेऊया. नंतर याच्यात आपण कांदा अजून थोडा भाजल्यानंतर खोबरंही घालून घेऊया. कांदा चांगला लाल झालेला आहे, याच्यात आपण हे आता सुकं खोबरं घालून घेऊया. कांदा खोबरं चांगले भाजल्यानंतर त्याच्यात आपण टोमॅटो आणि ही कोथिंबीर घातली आहे, हे आपण आता त्याच्यासोबत परतून घेऊया.
हे पहा, चिकन आपलं चांगलं आता शिजलेलं आहे. याच्यात आपण जे वाटप करणार आहोत ते सर्व वाटप याच्यात घालणार आहोत. आपलं वाटप आता वाटून झालेलं आहे. आता ते आपण या शिजलेले चिकनमध्ये घालून घेणार. छान असा चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. चिकन रस्सा तयार आहे. छानपैकी तरी आलेली आहे आणि या आता आपण हा आता सर्व करणार आहोत. खूप छान चिकन रस्सा, झणझणीत असा चिकन रस्सा झा झालेला आहे. सोबत आपण हे भाकरी, ज्वारीची भाकरी, भात, काकडी आणि कांदा व लिंबू असं सर्व सलाड आहे आणि खूप छान असं बेत ठरलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.